मला वेगळं राहायचंय.
तू असं कसं काय म्हणते? जरा ऐक ना थोडं. हा, तू डायरेक्ट वायली कसं काय मागते? हा.
काजल, अय काजल, इकडे ये ग. मी करड सोडिते तोपर्यंत ते शेळी सोड आणि मका आण गायांना.
आणि आतापर्यंत मका आणत होता ना, आता काय झालं?
मग तू सोड शेळ्या, मी आणते मका.
ते काय आपल्याला जमायचं नाही, ते शेळ्या बी सोडायला जमायचं नाही, ते मका बी आणायला जमायचे नाही.
जमायचं नाही म्हणजे?
जमायचं नाही म्हणजे नाही जमायचं.
मग तुला काय फक्त खायचं काम जमतंय वय?
आणि तुम्हाला नाहीत का खायला?
अगं पण मग तू एक काम कर ना कोणतं तरी.
नाही होणार माझ्याकडून कोणतंच काम होणार नाही.
होणार नाही म्हणजे?
नाही होणार म्हणजे नाही करायचं, आणि होणार पण नाही.
अगं बाई तुला फक्त घरचंच काम आहे, रानातलं सगळं मीच करते. एक दिवस सांगितलं फक्त गायांना मका आणायला.
ते एक दिवस बी तुम्हीच करा, माझ्याकडून एक दिवस बी नाही होत.
नाही होत म्हणजे?
नाही होत म्हणजे नाही होत.
मग तर अवघड झालं नाही होत म्हणल्यावर.
अवघड झालं म्हणजे
तू तर मी मोठी असून तूच मला मोठेपणा दाखवती.
कसला मोठेपणा दाखवलाय मला, ती काम येत नाही, ती येत नाहीत.
तुला फक्त तेवढं येतं घरात खायचं प्यायचं स्वयंपाक करायचं आणि मोबाईल बघायचं तेवढं येतं.
आणि तुम्ही नाहीत खात का? मी केलेलं तुम्ही खात नाही?
अगं बाई पण मी रानात करते म्हणूनच खाते तू.
रानात करते म्हणून
मी रानात नाही करत तू काय खाशील?
रानातली येत नाही मला.
अगं बाई फक्त एकच दिवस सांगितले तुला, काय रोज रोज नाही सांगत, एकच दिवस फक्त मका नाही सांगितली.
पण तुम्हीच करा ना ते एक दिवस पण तुम्हीच करा.
आणि तू काय करती?
मी काय नाही करत, मी अशीच बसून राहणार आहे.
तुझं तर लयच तोरा वाढलाय ग आता.
हा
हा तू लय शहाणपणा करायला लागली का आता?
ती काय मला माहित नाही, असले नखरे काय मला सहन होणार नाही. मोठेपणाचा तोरण बिरा तुम्ही कोण तोरा करताय बघा आधी, मी करते का तुम्ही करता ती. मला हे असलं काय जमणार नाही, मला वेगळं राहायचंय.
अगं अयो तरी म्हणलं कस काय एवढं बाई अशी बोलती, काम करायला नको म्हणती, असं आहे होय? वायली पाहिजे काय तुला? मला वाटलं तरी म्हणलं कमून बाई माझी एवढी भांडती माझ्या संग.
भांडती म्हणजे हे रोज रोज असं कोण सहन करून का? सासूच्या वरचा तोरा आहे तुमचा माझ्यावर.
सासूच्या वरचा काय मी तोरा केला ग?
काय मी तोरा केला
तुझंच मी झाले किती दिवस नाटकं पाहते, सारखी माझ्या संग मारते, सारखी भांडती, काय हे काम नको ती काम नको, सारखं चाललंयच तुझं.
कोण भांडते? मी भांडते का मुद्दाम तुम्ही भांडणं काढता?
तूच काढले तरी मी म्हणलं हिला काय एवढं माझ्या खुसपट काढलंय बाई किती दिवसाचं हिने. असं होतंय तुला वायली राहायचंय वय? मग आधी सांगायचं ना सासू सासऱ्यांना मला वायली द्या म्हणून, नाही जमत मला.
काय खुसपाटाची गरज नाही मला, हे असला तोरा मी रोज सहन करून घेणार नाही. मी काय रोज रोज तुमचं ऐकून घ्यायला रिकामी नाही, सांगते आधी.
वर्ष नाही झालं तर लागलं तुझं रूप दाखवायला लगेच.
वर्ष नाही झालं तर
लगेच भांडणं करायला लागली, लगेच आमकन तमकन ही करायला लागली तू.
मला वेगळं राहायचंय, ही मला बाकीचं काय माहित नाही, तुमचं तुम्ही बघा.
राह की वेगळं, मला पण चांगल्याचे काय माझं तरी मला
आ, तुम्हाला पण तेच पाहिजे की तुम्हाला तरी कुठं मी आलेली खपते, तुमच्या डोळ्यासारखी सलतेच ना मी, मला बी दिसतेच ना सारखंच.
मला नाही पाहिजे. मला माझ्या डोळ्यात नाही खपत तू, उलटे मला ती रानातलं काम करायचं ना, मग आपली मदत करीन आणि खाईन. तू काय खाते बघू दे मग मला वायली झाल्यावर.
हा बघा की काय खाते आणि काय नाही ते.
तू कशी रानात जाते मग बघते ना मी आता.
कशी रानात म्हणजे रान काय तुमचं एकटीच आहे का, माझं नाही का?
नाही नाही मला तसं नाही माहिती, आता कशी रानात निघशील का मग वायली निघल्यावर? मग नाही म्हणायची, मग नाही काळी पडणार ना तू.
जाईन माझं मी, काही करीन ना, काही करीन नंतर माझं मी.
मी होते म्हणून मी तुझ्या डोळ्यात चालत होते उलटी नाही का?
कोण कुणाच्या डोळ्यात सलतंय ते दिसत नाही की सगळ्यांना.
दिसतंय की येऊन देता सगळ्यांना घरच्यांना सांग तू वायला जायचंय म्हणून, मीच सांगत आता म्हणून बघा तुमची बारकी सून वायला जायचं म्हणती.
हा येऊ दे की मी बी सांगते कशामुळे राहायचं म्हणते ती.
हा सांग तू म्हणशील ना आई ताई माझ्या संग लय भांडते तर ताई असं करते ताई तसं करते, तर
हा मग कर, खरंच गोष्ट आहे ना ती, खरीच आहे.
सगळ्यांना दिसतंय कोण खरं आणि कोण खोटं. तू नको सांगू,
लय समजतंय ना तुम्हाला.
लागली सांगायला तू एक.
तुम्हाला कशाला सांगू मी, तुम्हाला तर सगळंच कळतंय, तुम्हाला कशाला सांगायला रिकामी आहे मी.
आलाय तुझा नवरा बघते आता, सांगते ना त्यांना.
सांगा की मी, मला काय सांगायला तोंड नाही होय.
हाय ना तो बघू येऊ दे ना त्यांना आता.
हा येऊ दे की मी बी सांगते.
ए यार आता दामानी.
या भाऊजी बघा तुमची हिरोईन ही कशी भांडते माझ्या संग.
ए अरे काय झालं रे?
हा ज्ञान शिकवी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला.
ए शांत बस जरा.
हा तू नको सांगू.
काय झालं वहिनी?
ही ला मी म्हणलं मी कडं सोडते एवढी शेळी सोडून गायला मकान. आजच्या जेव्हा सांगितलं ना रोज मी रानात काम करते, आजच फक्त हिला सांगितलं तेवढं काम करायला, तर लगेच माझ्या संग भांडली म्हणजे मला वायलीच पाहिजे.
हिच्या काय नादी लागायची वायली निघायला?
मला ते काम येत नाही म्हणले मी करणारच नाही ना, का करू मी? पण रोज
करायचं ना जसं येईन तसं करायचं ना तो.
पण मला येत नाही ना, मी का करू? आणि रोज रोज असा तोरा ऐकून घ्यायला मी काय रिकामी आहे का?
का करू म्हणजे? काय बोलले तुला कोण?
काय बोललं काय म्हणजे हे कर ते कर ते कर सारखे सारखं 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 माझ्यावर रुबाब दाखवायला. ते सासूबाई कमी पण ह्यांचाच रुबाब जास्त असतो.
काय रुबाब दाखवला?
वायली निघल्यावर बरं येते तुमच्या बायकोला रानात काम करायला.
ते माझं मी बघन, करीन नाही तर बसन.
तिचं ना काय ऐकू, तिला काय कळत आहे? हे शहरातले लोक माहित नाही होय आपल्याला.
मला माहिती नाही,
एकटं एकटं राहायचे संग.
मला माहिती नाही, मला वेगळं पाहिजे.
घ्या बघा तुमची बायको वेगळं पाहिजे.
आणि काय खाशील वायली राहून?
काय खाशील म्हणजे? तुम्हाला काय कामधंदा नाही का?
आता मी तर राहून रानात काम करू करू मी तर फार वाळून गेलो.
मग खाईन की तुमच्या जीवावर.
हा. माझ्या जीवा खायला उठायची होय.
हा तुमच्या जीवावर खाईन, नाही तर मग कोण काय गाव गावच्या कोण आणायचं आहे का त्याच्या जीवावर खायला?
बघा घ्या,
तू बी लय बोलते गड्या, हिच्या नका नादी लागू.
नादी नका लागू.
काय नादी लागू म्हणजे काय, मी एकटीच तुम्हाला अशी दिसते, त्या बोललेलं नाही दिसत तुम्हाला?
नाही नाही, तुला व्हायलाच पाहिजे का?
हा मला व्हायलाच पाहिजे, हा व्हायलाच पाहिजे मला.
तुला व्हायलाच पाहिजे ना?
अन्न खाऊन द्यायची नाही तुमची बायको तुम्हाला पण आणि आपल्याला पण.
का आतापर्यंत तुम्हाला काय द- दुसरंच खायला घातलं का? अन्न नाही खायला दिलं
अरे यार शांत बस ना, की वस्तू नाव ठेवायला लागली ना तुमच्या कालव्याला.
तू नका सांगू बाई.
म्हणजे मी आले म्हणूनच नाव ठेवायला लागली का? आतापर्यंत नव्हतं काय?
आतापर्यंत नव्हतं बसला काय कालवा.
हा म्हणजे मी आले म्हणूनच झाला ना कालवा, मग कशाला लग्न करायचं माझ्या संग?
मला काय माहिती इतक्या आगाव निघशील म्हणून.
आगाव निघशील म्हणजे तुम्ही बी तिकडूनच बोला की.
मोठ्या मोठ्या दाट्याला कसं बोलावा, काय करावा?
हा मोठ्या धाट्याला म्हणजे आतापर्यंत मी ऐकून घेतलं नाही का मोठ्या धाट? आतापर्यंत नीटच बोलते आले मी ह्यांना.
आणि काय खाशीन वारी निघल्यावर?
काय खाशील म्हणजे तुम्ही नाही का खाऊ घालायला?
अरे मी तर घालीनच, पण तुझं स्वतःच काहीतरी पाहिजे ना. हो, जे करतंय त्याला बी उलट बोलायचं
स्वतःच काय ते काय काय उलट बोलले मी? जे आहे ते खरं बोलले मी.
काय येत नाही तुला?
काय येत नाही हे असले काम मला येत नाहीत, मी कधी केलेले नाहीत.
आणि वायली निघल्या बरोबर येणार आहे का नाही?
व्हायला निघलं
ह्याच्या काय नादी लागता, हे लहानपणी डोक्यावर पडलेलं दिसतंय, हे असलेच असतात.
हम्म, काय करणार आता नाही का?
मीच डोक्यावर पडले, तुम्ही लय शहाणे आहेत सगळेच.
नाही ना, आम्हीच डोक्यावर पडलो तर तूच हुशार आहेस.
बघा एवढं सांगितलंय तरी पण
हा
आम्ही सगळे येडे आणि तू एकटीच हुशार. आम
सगळे येऊन मलाच बोला ना, मीच दिसते सगळ्यांना इकडून तिकडून येऊन
तुला काय वाट वाट केलं तूच नाही दिसत तर कोण दिसल?
वाट वाट केल्यावर.
बघा ते काम धंदा आपले काय आहे ते, हिच्या नका नादी लागू.
काही उपयोग नाही हो. एवढं केलं इतके दिवस चांगलं फळ भेटले तुमच्याच्यानी.
तिला कळायला पाहिजे थोडंफार. अरे समजून घ्यायचं थोडं.
आणि आता समजून नाही घेतलं का इतका दिवस? मग मी मला व्हायलाच पाहिजे.
आणि काय खाशील वाले निघून?
व्हायला निघून काय खाशील म्हणजे तुम्ही नाही का खाऊ घालणार?
आपण तुला बी काम करायची कॅपॅसिटी पाहिजे ना थोडीफार. असं आहे तर खायची सवय लागल्यावर काय करशील तू?
आई बापांनी मला माझ्या असंच आईचं खाऊ घातलंय, मी नाही कुठं काम केलेलं.
आई बापाच्या घरी वेगळं असतंय. आहो
आधी माहिती नव्हतं काय मला काम येत नाहीत म्हणून?
हिच्या नका नादी लागू. बघा आपला कामधंदा, यांच्या नाही नादी लागायसारखं.
नाही नाही इतके दिवस केलं ना मी तुमच्या सगळ्यांचं, त्याचं फळ चांगलं दिलंय हो.
काय कळतंय वाहिनी, जाऊन द्यायला.
मी आणते मग, पण त्यांच्या कानावर घालीत असते मी सगळं.
हा तुम्ही आणा मका, मी शेळ्या सोडून जातो.
मी सगळं त्यांना सांगत असते, सगळं त्यांच्या कानावर घालीत असते.
आणतो थोडं.
तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला नाही सांगता येत.
सांगा कोणाला सांगायचे त्याला, मला काय सांगतात?
अरे बस ना आता.
काय मला सांगता येत नाही होय?
सांगा की मग ज्याला सांगायचे त्याला.
मी बी सांगते मोठ्या भाऊजींना.
चल पटापट माय मागे चल. हम्म?
पोरग लक्ष देत नाही हो, काय ड्रिपची चव केली.
ओ
काय काय आलं
आणली ना ती लाडाची बाऊजाई करून.
काय आलं
मनाची बांधली ती माझ्या संग आता माहिती का?
काय झालं काय पण काय म्हणली?
ती म्हणती वायली पाहिजे मला.
कशाहून झालं वायली का कस काय म्हणली डायरेक्ट ती?
तिला मी म्हणलं मी शाळा सोडते तू मकान आजच बरं का, मी रोज करते, तुम्ही तर बघता राहतलं का मी रोज करते. तिला आजच्या दिवस सांगितलं फक्त मकान, तर नाही तसं बोलली ती मला.
हम्म हम्म काय म्हणली नेमकी काय म्हणली तुला?
बांधली तर बांधली आणि म्हणते की आता मला वायली पाहिजे.
आपण कशाहून झालं तुमचं काहीतरी झालं असेल ना.
आता एकदा सांगितलंय ना मकान ती त्याच्याहून झालं.
तू तू तरी काय आला त्याच्याबरोबर भांडायचं?
अहो मी बांधलेच नाही, लय चांगलं समजून समजून सांगितलं तिला, ते ऐकूनच घेत नाही, नुसती कवळ ती मला बांधती. ती काय म्हणते काय मोठी काय काय नुसतंच आपलं भांडायचं.
तुला माहिती आहे ना ती कशी आहे. ते राहुलचं लग्न होतं बळच केलंय, इकडून तिकडून भेटली तर कशाला तू भांडत असते तिच्याबरोबर?
म्हणजे मीच भांडते, तुम्ही मलाच खावळा म्हणजे म
तुला नाही खवळं पण तू नाही भांडायचं, जाऊन दे बाई जाऊन दे बाई असं करून करायचं कस तरी.
बाई बाई म्हणून ना त्याचे तिचेच फळ येते बाई बाई म्हणून इतके दिवस.
आता जाऊन दे, तिला नाही सवय कामाची.
आणि मला होती वय सवय.
आता आपलं कसं तुला माहिती आहे ना, झालंय ना, तुला सवय आहे ना कामाची, तिला नाही सवय ला हळूहळू लागन सवय.
बघा आली ती तावत वाटते सांग तुम्हाला काय असेल ते.
येऊन दे ना, थांब ना, नको बडबड करू, थांब.
मी नाही करीत, मी शांतच आहे.
काय झालं?
काय झालं म्हणजे सारखंच मला हे काम कर ते काम कर, शेळ्या बी मला सोडायला लावत्यात, रुबाब नुसता सासूबाईच्या वरचा रुबाब करतात माझ्यावर सारखं.
अरे
अहो पण भाऊजी किती काम करायचं मी, ते घरचं बी मलाच, आता शेळ्या बी मला सोड म्हणतात, मका बी मला मीच आणायची का? मला ही काय असली कामं जमत नाहीत, मला वेगळं राहायचं.
तू असं कसं काय म्हणते? जरा ऐक ना थोडं. हा तू डायरेक्ट वायली कसं काय मागते? हा एखाद दिवशी काम सांगितलं काय फरक पडतोय? लहान आहे ना तू,
एका दिवशी नाही तर रोजच माझ्यावर रुबाब करतात.
काय रोज रुबाब करतात? थोडंफार ऐकत जावा, मोठी आहे ना तुझ्यापेक्षा ती.
झालं का कारस्थान सांगून?
काय झालं? तू कुठं होता?
होतं बाबा तिथंच गावात गेलतो खताचं ते बघायला.
काय झालं मग यांचं? तू आलता का तिथं? काय झालं ती
काय नादी लागत होती तिच्या, व्हायला पाहिजे तिला.
वायली निघालो काय खाईन ती?
आता तिलाच माहिती काय खायची ती.
हा
म्हणजे मी एकटीच चुकीची आहे ना, तुम्ही सगळेच लईच.
नाही आम्ही तिघं येडे तर तू एकटी हुशार आहे.
मी असं म्हणलंच नाही.
मग आता तसंच नाही तर काय,
नका बाडबाड करू, मला इथं बाहेरचं बघायचं, हे शेतीतलं बघायचं, तुम्हाला काय फक्त घरचं करायचं खायचं नसतं तेवढं सुद्धा कळत नाही का तुम्हाला?
तेवढी अक्कल असते तर लय झालं असतं तिला. औ
तुम्ही माझ्यापर्यंत येऊनच कसं काय दिलं?
आता का वहिनीने सांगितलं, आता काय करायचं ते? आणि तुला काय गरज होती सांगायची?
काय म्हणजे माझ्या आधीच सांगितलेलं होतं की
आली तुरु तुरु गुलू गुलू इकडे लगेच सांगायला. काय तुला
त्यां
मेन गोष्ट तू
अक्कल बिक्कल काय का नाही थोडी? आव
तुला सांगते तर व्यवस्थित.
मी बघतो तिचं काय आहे ते. हे नका नादी लागो, कुठे यांच्या नादी लागत बसता.
आता काय म्हणते, वायली वायली मागायची का तुला? वायली पाहिजे का?
मग रोज रोजच हे असं कसं रुबाब करतात माझ्यावर? त्या सासूबाई कमी मला बोलत असत्या.
काय नाही ऐकून घे, वहिनीला आणि त्यांना काय करू, वायले वायले काम वाटून देऊ, चट आपापल्या करून खुशाल का झोपानात.
तू शांत बस, मला आधी आईला विचारावं लागेल काय करायचं आणि काय नाही.
वायले नाही द्यायचं म्हणत मी, त्यांना काम देऊ वाटून आपण.
काम तर द्यायचं पण ह्या पुढं कस काय चालत ते, ही ही कस काय बोलत अशी एवढी?
आणि म्हातारीला माहीत झालं ते काय करीन, किती जीवाला खाईल.
आणि अश्विनी तुला बी कळत नाही का तिला जरा हे करून घेत जा ना.
त्यांचे काय चुकी, त्यांचे काय चुकी, काय चुकी त्यांची?
आता ती माहिती आहे मस्त, पण आता आपल्याला तर काय करावं, आता काय सांगू तुला आता?
जाऊ दे आता, जाऊ दे, कशाला काय करतो.
ते आईला आधी बोल तुम्ही आणि आईपर्यंत जाऊन देऊ नका.
आयला तरी आय आयला बी नको काय सांगू, म्हणू बी नको काय, इकडे चित्तच मिटवून टाका काय ते रानातले रानात. जाऊन दे आता, कुठं नादी लागत बसतो येड्याच्या.
मग मी कुठं भांडतोय का तिच्या बरं?
जाऊन दे. काय शहरातले माहित नाही आपल्याला किती शेणे असतात.
ए जा तिकडं माका कापायला तू, आणि तू जा तिथं भाकरी फिकरी कर जरा घरी जाऊन,
बघा काय
आणि डोळे फिरू नको जाऊ मायापाशी तरी.
खायचं काम दिलंय ते तरी करा खाणीत.
जा. आणि तू काय करतोय?
ते शेळ्यात घेऊन जातो ना मी.
आणि जा जा आपापले काम बघा आणि भांडू नका परत, बघू संध्याकाळी.
ते ठिबक बर का, तिथं ठिबक थोडी कशाने तरी दाबलेली,
तुला बघता येत नाही का मला सगळं?
मी बघून गेलोय दोनदा तीनदा, पण ती दिसत.
जा तू, मी करतो ती, जा.
हा येतो मी.
आणि भांडू नका हो.
आणि आयला काय आय पावतर नका सांगू.
हा मी माझ्या पद्धतीने घेतो, जा तू.
नमस्कार
नमस्कार
नमस्कार मित्रांनो,
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
मित्रांनो. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
आणि ती घंटी दाबा विसरू नका बर का.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.